जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदे शहरातील अनुसूचित जमातींच्या घरांचे कायदेशीर संरक्षण करण्यासाठी शासन सकारात्मक महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे. महाराष्ट्रातील अनुसूचित जमातींच्या घरांना कायदेशीर दर्जा देण्यासाठी शासनाने गंभीर विचार सुरू केला आहे. महाराष्ट्र कुल व शेतजमीन अधिनियम एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या कलम अठरा आणि एकोणीस नुसार नंदुरबार जिल्ह्याच्या तळोदा शहरातील गावठाणमधील घरे अनुसूचित जमातीच्या कुटुंबांची असून त्या जमिनीवर अनेक वर्षांपासून ते वास्तव्यास आहेत. शासन या जमिनींच्या कायदेशीर नियमितीकरणासाठी सकारात्मक असल्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितले. विधानपरिषद सदस्य चंद्रकांत रघुवंशी यांनी यासंदर्भात लक्षवेधी सूचनेद्वारे प्रश्न मांडला. या लक्षवेधी सूचनेस उत्तर देताना मंत्री बावनकुळे बोलत होते. मंत्री बावनकुळे म्हणाले की, यासंदर्भात उच्च न्यायालयाने काही आदेश पारित करून जहागीरदारांचे हक्क मान्य केले आहेत. तथापि, या आदेशाविरोधात रिव्ह्यू पिटिशन किंवा सर्वोच्च न्यायालयात विशेष अनुमती याचिका एस एल पी दाखल करता येऊ शकेल का, याचा शासन विचार करत आहे. हे अतिक्रमण जवळपास पंचाहत्तर वर्षांपूर्वी झाले असल्याने महाराष्ट्र महसूल जमीन अधिनियमानुसार अशा अतिक्रमणांचे कायदेशीर रूपांतर करता येईल का, याचाही गांभीर्याने अभ्यास केला जात आहे. आदिवासी कुटुंबांची घरे नियमित करून त्यांचे घर सुरक्षित करणे ही तातडीची गरज असून लवकरच यासाठी एक उच्चस्तरीय बैठक घेण्यात येणार आहे. कायदेशीर, प्रशासकीय आणि न्यायालयीन मार्गांचा उपयोग करून या नागरिकांचे संरक्षण केले जाईल, असे महसूल मंत्री बावनकुळे यांनी यावेळी सांगितले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
लक्षवेधी क्रमांक दोन.
सभापती महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
सभापती महोदय, जगातले जे काही आश्चर्य आहेत त्याच्या प्र त्याच्याप्रमाणे एक आश्चर्य हे सुद्धा आहे. नंदुरबार जिल्ह्यातले तळोदा नगरपालिका ही अठराशे सदुसष्ट मध्ये स्थापन झालेली नगरपालिका आहे. आमच्या परिसर आमच्या परिसरामध्ये सर्वात जुनी नगरपालिका आहे, परंतु दुर्दैवानं आजही नगरपालिकेच्या रस्त्यांवर सुद्धा जागीरदाराची नावं आहेत.
प्रश्न विचारा आता स्पेसिफिक आणि टिपिकल.
आणि म्हणून माझा स्पेसिफिक प्रश्न आहे, दोन चारच प्रश्न माननीय मंत्री महोदयांना विचारणार आहे. मुंबई पर्सनल इनाम अबोलिशन अधिनियमच्या कलम पाच सात नुसार प्रश्नाधीन मिळकतीवर जागीरदार यांचा ताबा नसताना सदोष पद्धतीने जागीरदार यांची नावे दाखल झाली आहेत, ती दुरुस्ती करण्यासाठी शासनाची भूमिका काय? जागीरदार यांनी तळोदा शहराची भूमापन चौकशी सुरू असताना अधिकाऱ्यांना संग संगनमताने धरून मिळकतीवर त्यांचा ताबा नसताना बेकायदेशीररित्या त्यांची नावे लावली आहेत, याबाबत शासन संबंधित अधिकाऱ्यांवरती कार्यवाही करणार आहे का? आणि तिसरा प्रश्न आहे सभापती महोदय, गेल्या साठ सत्तर वर्षापासून सदर मिळकतीचे कायदेशीर धारक हे त्यांच्या हक्काच्या जमिनीच्या मालकीपासून वंचित आहेत, त्याबाबत शासन काय भूमिका घेणार आहे? आजही सतराशे घरकुल आदिवासींचे मंजूर आहेत सभापती महोदय, अत्यंत महत्त्वाचा विषय, त्यांचा ताबा आहे, परंतु जमीनचे मालक ते नसल्याने फक्त त्यांना त्या शबरी घरकुल चे घरकुलांचा सतराशे आदिवासी बांधवांना लाभ मिळत नाही. त्या संदर्भात शासन नेमकी काय भूमिका घेणार आहे हे शासनाने सांगावं. मग माझा एक प्रश्न शेवटचा अजून राहील.
माननीय मंत्री महोदय.
माननीय सभापती महोदय, माननीय चंद्रकांत सूर्यवंशींनी सांगितलं आहे, रघुवंशी, एकोणीसशे पन्नास ते त्रेपन्न या काळामध्ये त्या काळात सातबारावर बारगड जहागीरदार अशी नोंद आहे आणि ही नोंद पंधराशे सोळा नोंद क्रमांक असा आहे. पण ही गोष्ट खरी आहे की या ज्या मिळकती आहे या मिळकतीवर आदिवासीची घरं आहेत आणि ही आदिवासी घरं जेव्हा बांधकाम करतात त्याची एन ओ सी जहागीरदाराकडनं घ्यावं लागतं, मग त्याच्याकडनं परवानगी घे परवानगी घेण्याकरता काही पैसे जहागीरदारांनी मागितले, अशा अनेक तक्रारी शासनाकडे आहेत. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मग मुंबई हायकोर्टमध्ये केस झाली होती. सभापती महोदय, त्या केसमध्ये जहागीरदाराचेच हक्क कायम केले आहेत. पण या ठिकाणी आता जे आपण या ठिकाणी या लक्षवेधीच्या माध्यमातून तीन चार पर्याय शासनाने विचार केला आहे. पहिला तर विचार केला आहे की महाराष्ट्र कुळवहिवाट व शेतजमीन अधिनियम एकोणीसशे अठ्ठेचाळीस आहे, त्याच्या कलम अठरा एकोणीसमध्ये जे अनुसूचित जा जमातीचे कुटुंब आहे शेड्यूल ट्राईबचे, तर सदर जमिनीवर राहत असल्यामुळं त्यांचे घरं त्या नियमाचा त्या ठिकाणी वापर करून ते कायदेशीर करता येईल का याचाही विचार शासन करताय. मग उच्च न्यायालयाचे जे त्या ठिकाणी आदेश पारित झाले आहेत की जहागीरदाराचे हक्क कायम केले आहेत, त्याच्याविरुद्ध पुन्हा रिव्ह्यू पिटिशन उच्च न्यायालयात करता येईल का किंवा एस एल पी काही सुप्रीम कोर्टात जात करता येईल का? पण खूप वेळ निघून गेला याच्यामध्ये, डिले फार झाला आहे, त्यामुळे याचाही विचार आपण करता येईल. आणि हे सर्व अतिक्रमणं एक पंच्याहत्तर वर्षापूर्वीचे आहे, म्हणजे जे अतिक्रमण झाले आहे जहागीरदाराच्या जागेवर, त्यामुळे महाराष्ट्र महसूल जमीन अधिनियमानुसार सदर अतिक्रमण नियमाकुल करता येईल का, या तीनही पर्यायाचा विचार करून हे मात्र खरं आहे की या लोकांना नियमितीकरण करावं लागणार आहे आणि हे नियमितीकरण तातडीनं करण्याकरता शासनाची भूमिका आहे. निश्चितपणे याची एक बैठक घेऊन आपण हे नियमितीकरण करण्याचे सर्व पर्याय आपण उपयोगात आणून या सर्व आदिवासी घरांचं प्रोटेक्शन करण्याचा शासन विचार करेल.
लक्षवेधी क्रमांक नऊ, मिलिंद नार्वेकर.
सभापती महोदय, लक्षवेधी लक्षवेधी क्रमांक
आता मला वाटतं सविस्तर उत्तर दिले, आपण पुढे गेलो.
सभापती महोदय, लक्षवेधी क्रमांक नऊ.
माननीय मुख्यमंत्री, विचारा विचारा.
सर्वे झाला त्यावेळेला चार गट होते जे शेती म्हणून होते, त्याच्यात तीनशे एकतीस, तीन पॉईंट ऑब्लिक तीस, चोवीस ऑब्लिक तीन, चारशे पंच्याण्णव एक गावठाण सर्वे नंबर होते, परंतु त्यांच्यावर सुद्धा जागीरदार अशी नोंद अधिकाऱ्यांना हाताशी धरून केली. एक आठ पंचावन्न रोजी गावठाण म्हणून नोंद होणे गरजेचे असताना तेवीस तीन अठ्ठ्याहत्तरच्या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर सुद्धा गावठाण अशी नोंद झाली नाही, हे मी मंत्री महोदयांच्या निदर्शनास आणून देतो. आणि म्हणून माझी विनंती आहे की या चारही गट नंबरवरती जागीरदारांची जी नावं बेकायदेशीरपणे लागली आहेत ती रद्द करून गावठाण म्हणून घ्यावीत आणि आपण स्वतः सुमोटो, जसं उच्च न्यायालय सुमोटो एखादी केस घेतं तशी अधिवेशन संपल्यानंतर आपण बैठक आयोजित करून या आदिवासी गोरगरीब जनतेला न्याय द्याल देणार का, अशी माझी विनंती आहे.
होय अध्यक्ष महाराज.